जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
समाज मार्गदर्शक मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जोगेश्वरी पूर्व या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी श्री सिद्धिविनायक कला प्रतिष्ठानच्या वतीने भिंत भिंत रंगरंगोटीचा कार्यक्रम, सुशोभीकरणाचा कार्यक्रम सुरू आहे. आपल्यासोबत पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडनं आपण माहिती जाणून घेऊया. दादा, नमस्कार. आपलं नाव काय?
माझं नाव योगेश सुर्वे. सिद्धिविनायक कला प्रतिष्ठानचा मी एक सभासद आहे. आमच्याकडे आता चालू म्हणजे गेली 8 वर्ष आम्ही नवीन नवीन उपक्रम करत असतो. सर्व ग्रुप असा बघायला गेला तर मुळामध्ये भजनप्रेमी बोललात तरी चालेल, असा हा एक ग्रुप आहे. त्याच्या माध्यमातून, भजनाच्या माध्यमातून सुद्धा आणि एकत्र आल्यानंतर मुलांच्या माध्यमातून काय चांगलं काम होईल, जसं करून आम्ही या टायमाला वॉल पेंटिंगचं काम घेतलेलं आहे. तसंच आम्ही अनेक सामाजिक उपक्रम करत असतो. त्याच्यानंतर आमच्या इकडे जे इमर्जन्सी आपल्याला व्हीलचेअर लागते, स्ट्रेचर लागतात, त्याच्यानंतर ज्या पण गोष्टी इमर्जन्सी लागतात त्या आमच्याकडे अवेलेबल आहेत. ते विनामूल्य आम्ही लोकांना प्रोव्हाइड करतो आमच्या सिद्धिविनायक कला प्रतिष्ठानच्या माध्यमातून.
आपण काय माहिती द्याल आजच्या कार्यक्रमात?
हा कार्यक्रम आमच्यासाठी एक खास असतो. आणि आम्ही आता गेली 8 वर्षे या कार्यक्रमासाठी आम्ही जाम सगळी पोरं, यंग पोरं आणि लहान पोरं सगळे मेहनत घेत असतात की त्यामुळे आम्हाला या प्रोग्रामसाठी आम्ही उत्साह असतो सगळी पोरं.
दादा, काय माहिती द्याल?
तसंच ही सगळी मुलं आहेत, त्याचा टीम वर्क आहे, चांगला कार्यक्रम होतो. चांगला कार्यक्रमच्या मागे असतात ते लोक करत असतात आणि असंच त्यांना शुभेच्छा देतो मी त्यांना.
काही युवा पदाधिकारी देखील आपल्यासोबत आहेत. काय माहिती देशील?
नमस्कार. सिद्धिविनायक कला प्रतिष्ठानच्या मार्फत आम्ही भजनाचा आणि प्रौढ नागरिकांसाठी आणि महिलांसाठी जे काही कार्यक्रम आयोजित करतो, तसं आम्ही लहान मुलांसाठी आणि इथल्या रहिवाशांसाठी पण कार्यक्रम आयोजित केलाय. तर यावर्षी आम्ही वॉल पेंटिंगचा कार्यक्रम ठेवलाय आणि आम्हाला पूर्ण आमच्या रहिवाशांनी सर्वांनी आणि आम्हाला मदत केली, त्याबद्दल धन्यवाद सर्वांचे.